मित्रांनो, जय माता दी. संपूर्ण विदर्भात ज्या प्रकारे आरमोरीचा दुर्गा उत्सव प्रसिद्ध आहे, त्याचप्रमाणे येथील शारदा उत्सव सुद्धा मोठ्या दिमाखात आणि वैभवाने साजरा केला जातो. आरमोरीच्या नेहरू चौकातील शारदा उत्सवाला यावर्षी 33 वर्षाची वैभवशाली परंपरा लाभलेली आहे. या परंपरेला उजाळा देताना मंडळाने यावर्षी भक्तांसाठी एक अद्वितीय देखावा साकारला आहे, तो म्हणजे जगन्नाथपुरीतील जगन्नाथ बापांचा देखावा. नवरात्र उत्सवात आरमोरी दुर्गा मातेच्या भव्य प्रतिकृती पाहण्यासाठी दूरदूरहून भाविक येतात. मात्र दुर्गा मातेच्या प्रतिकृतीसोबतच भाविक शारदा उत्सवातील आकर्षक देखावेही पाहण्यास मोठ्या संख्येने येतात. यावर्षीचा जगन्नाथपुरी जगन्नाथ बापांचा देखावा हा आतापर्यंतचा सर्वात देखाव्यापेक्षा सर्वात मोठा असून तो भाविकांसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरणार आहे. यापूर्वी या मंडळाने कुंभकर्ण, नरसिंह अवतार, शंकर तांडव, गोवर्धन पर्वत, स्वर्ग नर्क, बाहुबली, चारधाम, केदारनाथ, बद्रीनाथ, उज्जैनचा महाकाल अशा अनेक अद्वितीय प्रतिकृती साकारून भाविकांचे मन जिंकले आहे. त्यामुळेच मंडळाच्या प्रत्येक देखाव्याकडे भाविकांच्या अपेक्षा आणि श्रद्धेने पाहिले जाते. जगन्नाथ बाबा हे भगवान श्रीकृष्णाचे अवतार मानले जातात. जगन्नाथ या शब्दाचा अर्थ आहे विश्वाचे स्वामी. भगवान जगन्नाथ हे हिंदू धर्मातील चार धामांपैकी एक असलेल्या पुरी जगन्नाथ मंदिराचे पूज्य देवता आहेत. त्यांच्यासोबत भाऊ बलभद्र आणि बहीण सुभद्रा यांची मूर्ती असते. या देखाव्यात भाविकांना एकत्रित दर्शन घेण्याचा लाभ मिळणार आहे. तसेच काशी विश्वनाथ मंदिर आणि महालक्ष्मी मंदिर यांच्याही प्रतिकृती देखील दाखवण्याचा मंडळाचा प्रयत्न आहे. जगन्नाथपुरी धाम या देखाव्याचं स्वरूप कसं असणार आहे ते बघूया. प्रथम आपल्याला सूर्यस्तंभ राहणार आहे, याचं दर्शन होणार आहे. त्यानंतर सिंहद्वार प्रवेश, त्यानंतर काशी विश्वनाथ मंदिर, त्यानंतर गरुड स्तंभ, त्यानंतर बलराम भगवान, सुभद्राजी आणि जगन्नाथजी यांच्या मूर्तीचे दर्शन होणार आहे. त्यानंतर महालक्ष्मी मंदिराचा देखावा उभारला आहे, त्याचेसुद्धा आपल्याला दर्शन होणार आहे. मित्रांनो, या देखाव्याची जय्यत तयारी सुरू असून जवळपास 10 मजूर अहोरात्र काम करून अंतिम टप्प्यात देखाव्याला आकार देत आहेत. शारदा मातेची आकर्षक मूर्ती या देखाव्याचे विशेष आकर्षण ठरणार असून ती छत्तीसगड राज्यातील थन्नोट येथील आणलेली आहे. संपूर्ण परिसर आकर्षक सजावट, लाईट्स आणि भक्तिरसात न्याहाळलेल्या वातावरणाने भारून गेला आहे.
मंडळाचे सर्व कार्यकर्ते उत्साहाने काम करत असून या वर्षीचा सोहळा भाविकांच्या मनावर अमिट छाप सोडणार आहे. मित्रांनो, या उत्सवामुळे केवळ धार्मिकच नव्हे तर सामाजिक ऐक्याची भावना देखील बळकट होते. वेगवेगळ्या समाजातील, धर्मातील, जाती धर्मातील लोक एकत्र येऊन हा उत्सव साजरा करतात. इथे केवळ देवदेवतांचेच नव्हे तर भक्ती, श्रद्धा, ऐक्य आणि एकोप्याचे दर्शन घडते. आरमोरीच्या या दुर्गा व शारदा उत्सवाला दूरदूरून भाविक येतात. दिवसभर येथील गजबजलेले वातावरण, भाविकांची गर्दी, विविध सांस्कृतिक कार्यक्रम, आरासबद्ध मूर्ती, रंगीबेरंगी रोषणाई आणि मंतरलेले देखावे यामुळे संपूर्ण शहर सणमय वातावरणाने उजळून निघते. म्हणूनच मित्रांनो, असा हा अद्वितीय जगन्नाथपुरी जगन्नाथ बापांचा देखावा आणि त्यांच्यासोबतची शारदा मातेची पवित्र मूर्ती अनुभवण्यासाठी आपण सर्वांनी आरमोरीत भेट द्यायलाच हवी. हा सोहळा म्हणजे भक्ती, श्रद्धा आणि परंपरेचा एक विलक्षण संगम आहे. जय जगन्नाथ, जय शारदा माता. मित्रांनो, माझा व्हिडिओ नक्की आवडला असेल, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.